नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Krishna Sahodaya यांच्या वतीने देण्यात येणारा आदर्श शिक्षक पुरस्कार हा प्रकाश पब्लिक स्कूलमधील शिक्षिका अनिता बिलूँगा यांना देण्यात आलाय. हा पुरस्कार सरस्वती ग्लोबल स्कूल कडेपूर येथे ए बी पाटील इंग्लिश स्कूल SANGLI चे प्रिन्सिपल सूरज पवार यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी शारदा खोत, सुमिता सूर्यवंशी, जी बी पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. SANGLI जिल्ह्यातील कृष्णा सहोदयामध्ये एकूण पंचवीस सी बी एस ई स्कूलमधून यांची निवड करण्यात आली. आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यासाठी त्या शिक्षकांचे पालक व विद्यार्थ्यांशी असलेले संवाद कौशल्य, सहानुभूती, संयम, ज्ञानदानाची आवड आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याची तळमळ या गुणांची पाहणी करण्यात आली. शाळेचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, शाळेच्या प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्या सिंधू नायर, सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी त्यांचे अभिनंदन केले. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.